मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आज अ, आपली शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमी जी आहे, आज आपल्या अकॅडमीच्याच मुलांची match आहे आणि ते आपसामध्ये match आहे, म्हणजे अकॅडमीतल्याच मुलांची. तर आज छानपैकी ग्राउंड सज्ज झालेलं आहे आणि मुलं सुंदर असं खेळतात आहे. सकाळी ग्राउंडवरती आलो, पॉपिंग क्रीज बनवली आहे, विकेट पण छान मुलांसाठी रेडी केलेली आहे. पालकसुद्धा आलेले आहेत match बघायला. आता हर्षित यादव ओपनिंग बॅट्समन आहे, तो बॅटिंगला आलेला आहे आणि कार्तिक बॉलिंग करतोय. आणि रोहन मडवी विकेट किपर आहे, रुद्र मुकल कॅप्टन आहे. आणि हे जी मुलं आहेत हे नावाखाडी, उरण अशा आजूबाजू सेक्टर वाईजमधून मुलं आलेली आहेत. बाउंड्री गेलेली आहे, लेग बाय व्हाईट.
लेग से गया रन, पैर से गया, पैर से गया रन.
अंपायर आहे
लेग से लगा है, पैड पे लगा ना. लेग बाय फोर दे.
रोहन मयंक गरत हा नॉन स्ट्रायकर आहे. आणि बारा बारा ओव्हरची match ठेवलेली आहे. सकाळचे साडेनऊ झालेत आणि एकच गोष्ट आहे की मुलांना आपल्या अकॅडमीमध्ये जास्तीत जास्त मॅचेस आणि प्रॅक्टिस भेटावी, हा माझा प्रामाणिकपणा आहे आणि त्याच्यातूनच मुलं घडायला जातील. आणि चेअरअप करायचं आहे, चेअरअप चेअरअप करायचं आहे. नो बॉलमध्ये खांद्याला बॉल लागलेला आहे, तर त्यासाठी आम्ही काळजी पण लगेच घेतो.
इस साइड ना. हा सर, मुंडी हटा.
हां, म्हणजे असं मुलांना जर काय लागलं तर आमच्याकडे लगेच आम्ही
अरे यार, एक
काळजी लगेच घेतो. हां हर्षित, मग तुला ओके वाटलं का?
आराम से जा.
मग पुन्हा बॅटिंगला या बेटा, जातो पर्यंत बस. हां, हा वीर पाटील आहे. वीर, तू कोण आहे, बॅट्समन आहे की ऑलराऊंडर आहे? ऑलराऊंडर आहे ना. अशा पद्धतीने खेळ चालू आहे. बोला.
मैं श्रवण का ग्रैंड मदर है. सो उसको है ना ये एकेडमी में अ, होके अ, पाँच फाइव टू सिक्स मंथ हो गया. सो ये अभी प्रैक्टिस चल रहा है. सो अभी ये वो एक्टिविटी में और उसका क्रिकेट में थोड़ा अच्छे से वो कर रहा है, बैटिंग भी और फील्डिंग भी, बॉलिंग भी करता है. अभी उसका इम्प्रूवमेंट हो रहा है अच्छे से. और ये म- उन- उनका क्रिकेट का सर manoj lokhande है, मिस्टर manoj lokhande है, वो अच्छे से सिखा रहा है और बीच बीच में उनका match भी होता है. ये ग्राउंड है ना रामजी शेठ ठाकुर का है. सो उधर है ना उनका बहुत ही योगदान है, बड़ा ग्राउंड दिया है बच्चों को खेलने के लिए और वो है ना ट्राई कर रहा है बच्चे लोग इसमें हमारा बच्चे आगे जाने के लिए. और उसमें है ना ये manoj lokhande का ब- बहुत बड़ा हाथ है, बच्चों का सिखा रहा है अच्छे से. और अभी हम लोग और इम्प्रूवमेंट के लिए देख रहे हैं और मनोज सर से हम लोग विनती कर रहे हैं सो और बच्चों को आगे कोचिंग देने के लिए और और बच्चे लोग आगे, सो हमारा ये, ये शिवाजी एकेडमी का बच्चे लोग भी आगे इंडिया के तरफ से खेलने के लिए उनको एक प्लेटफॉर्म देने के लिए.
प्लॅटफॉर्म Okay, thank you.
Thank you. मुझे.
आता मयंक आलेला आहे आणि बॉलिंगला यज्ञिक आलेला आहे. विकेट किपिंगला रोहन आहे आणि ही शिवाजीनगर अकॅडमीची आपसातली match आहे. ह्यांना इथे पूर्णपणे तयारी यांच्याकडून करून घेतल्या जाते आहे. बाउंड्री, रोहनने बाउंड्री मारलेली आहे. चेरप करायचंय, चेरप बेटा. कुलकर्णी, चेरप. White ball. Kulkarni बेटा, आपल्या ग्राउंडबद्दल काय वाटतं तुला?
खूप छान ग्राउंड आहे आणि इथली आउटफील्ड पण खूप फास्ट आहे.
हां, आणि आणि खेळाची संधी बेटा?
खेळायची संधी तर खूप मिळते.
अच्छे खेलते हैं बैट्समैन और बॉलर, एकदम बेस्ट प्लेयर है। और ये ग्राउंड भी अच्छा है, फुल्ली मेन ग्राउंड है। अब देख सकते हो पूरे फील्डिंग में लगे हैं अभी।
हां
और इधर बॉलिंग भी अच्छा हो रहा है सब लोग का। ये चार पांच फास्टर एकदम अच्छे अच्छे डाल रहे हैं। मनोज सर कोच एकदम बेस्ट है, क्योंकि सब शॉट सिखाते सर हम लोग को। बॉलिंग एकदम सही से जाते हैं, परफेक्ट। गलत हुआ तो सर बताएंगे, ऐसा स्टेट आपको सिखाएंगे एकदम अच्छे से। बॉल है, बॉल है, बॉल है, बॉलिंग है वीर.
खूप छान सर, खूप छान ओव्हर केली. मॅचेस खूप छान होतात आणि तुम्ही तर खूप छान शिकवता.
हा,
याच्याबद्दल काही मज्जा येते match खेळायला.
तुझं संपूर्ण नाव सांग.
माझं नाव याज्ञिक साईनाथ मोकल.
मुलं छानपैकी खेळतात आहेत मुलं हे.
हर्ष, एकेडमी के बारे में क्या लगता है?
सर बहुत अच्छा एकेडमी है, मैचेस हो रहे हैं आज, बहुत एकदम टाइमिंग पे बच्चे आते, अटेंड करते, डिसिप्लिन में सब रहते हैं सब।
हाँ, फिटनेस पे?
सर मंडे रोज़ फिटनेस होता है, सिर्फ मंडे फिटनेस होता है, बहुत अच्छा लगता है, जिससे फिट रहते हैं हम लोग। हम लोग अपना गेम खेलते हैं,
हाँ,
कोचेस हमें बताते रहते हैं हर बार क्या करना है क्या नहीं करना, हर गलती पे बताते हैं, हर हर अच्छी चीज़ पे अप्रिशिएट करते हैं कि हाँ अच्छा बॉल था, अच्छी बैटिंग थी, अच्छी कट थे, अच्छे शॉट्स थे। और कभी कभी बताते हैं कि अगर ये गलत हो रहा है, डायरेक्शन देते हैं कि ऐसा बॉल डालना है, ऐसा कट मारना है। सर लोखंडे सर बहुत अच्छे हैं। <laughs> और क्या बोल सकते हैं सर, टीचिंग अच्छी है।
ग्राउंड के बारे में?
ग्राउंड सर फास्ट है, अभी फास्ट ग्राउंड है अभी पिच।
काय वाटतं, आज तू पहिला खेळतोस?
चांगलं वाटतं ग्राउंड.
कुठून आलास तू?
मी भेंडकरवरून आलो.
आणि अकॅडमीबद्दल काय वाटतं तुला?
चांगली अकॅडमी आहे.
आणि आज पहिला match आहे तुझी, पहिलीच match आहे आणि अ,
हां.
नमस्कार, मी साईनाथ अमृत मोकल. अ, मी म्युझिक क्षेत्रामध्ये आहे, म्हणजे ऑल इन्स्ट्रुमेंट वाजवतो, प्रोग्राम करतो आणि मी राहणार आहे खारकोपर येथे, गव्हाणमध्येच राहतो, खारकोपर. आणि माझ्या मुलाला मी इथं आणले, त्याला फिटनेस आणि थोडंसं खेळ त्याला खेळता यावं म्हणून. आणि इथलं जे कोच आहेत सर, लोखंडे सर, हां, त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे जबरदस्त, म्हणजे खूप, म्हणजे ते एवढी मेहनत घेतात मुलांवर. मेन व्यक्तीबद्दल जिथं बोलायचं आपल्याला, मेन म्हणजे जे रामशेठ ठाकूर साहेब, त्यांनी हे जे ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्या ग्राउंडचं सोनं केलं आहे ते लोखंडे सरांनी आज. आणि त्यांच्यावर प्रशिक्षक म्हणून त्या ग्राउंडवर आपले लोखंडे सर आहेत आणि शेठचा त्यांच्या डोक्यावर हात आहेच आणि त्या हाताने ते पुढे जाणारच आहे. पण आमची अशी इच्छा आहे की एवढं मोठं ग्राउंड केलेलं आहे, एवढं भव्य दिव्य असं ग्राउंड, तर शेटने अजून इथं ग्राउंडच्या भोवती बसण्यासाठी काहीतरी सोय करावी शेटणी. ते जर शेड करून दिला इथं अशी तर अजून ते सोयीस्कर होईल आणि अजून आपली मुलं पुढं तर चालली जाताच, आत्ताच पुढे चाललीत, पण ह्याच्यानंतर अजून एक दोन वर्षात मुलं आपले पुढं रणजीमध्ये बोला कशामध्ये बोला ते खेळतील शंभर टक्के असं मला वाटतं. असेच मुलांना साथ द्यावा, मॅचेस भरवाव्यात आणि मुलं काय आता पुढं चाललीत आणि अजून पुढे जातील. आणि ते तर बोलतात, मग आम्ही पण बोलतो की ह्या मुलांमधून एक नाही, सर तर एकच बोलतात की भारतसाठी खेळेल, पण मला असं वाटतं की एक नाही असे दहा मुलं खेळतील भारतासाठी, अशी माझी अपेक्षा आहे सरांकडून.
अ, माझं असं असं बोलणं आहे की एक तरी माझी इच्छा आहे की भारतासाठी खेळावा, पण पालकांची इच्छा काय, माझ्याकडून एक नाही अनेक जण भारतासाठी खेळावेत. आणि हे एन आपल्याकडे मॅचेस होत राहतात आणि त्या मुलांना आपण तसा प्लॅटफॉर्म देतो, त्यांना अनुभव येतो खेळामधून. आणि असे जर पालक आपल्याबरोबर असतील तर त्या मुलांना शिकवण्यात पण आम्हाला कोचेसला पण आनंद वाटतो. पालक कसे असतात, मुलं चाललेत म्हणून पाठवतात आहे, नंतर त्यांनी बंद केलं तर बंद करतात आहे, पण हे पालक आवर्जून मुलांना पाठवतात आहे. आणि यांचा मुलगा एवढा सुंदर वाद्य वाजवतो आणि वाद्याबरोबर खेळ पण तेवढाच सुंदर खेळतो. तर आज त्याला मी बॉलिंगसुद्धा दिलेली आहे आणि त्यांनी बॉलिंगसुद्धा केलेली आहे आणि खूप समजदार मुलगा आहे यांचा. तर असे पालक आपल्याबरोबर ते जोडलेले आहेत, त्याच्यामुळे अकॅडमीला खूप काही वेळ लागणार नाही पुढे जायला.
की ही जी मॅचेस होतात आणि ती खरंच लोखंडे सरांचीच मेहनत आहे. आणि आज एवढं ऊन असून सुद्धा मुलं तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच ह्याच्यानं, जोशानं इथं मॅचेस एवढ्या उन्हामध्ये सुद्धा ती match खेळत आहेत आणि ते स सर्व श्रेय जातं लोखंडे सरांना. बस, धन्यवाद.
Thank you, thank you. जिज्ञासा बॅटिंगला चाललेली आहे, गर्ल्स आहे.
मी आशिष गरत. माझा मुलगा इथे मयंक गरत आहे. आता सध्या बॅटिंग करतोय. आता एक वर्ष त्याला कंप्लीट झाला खेळायला, पण आज सुधारणा भरपूर चांगली आहे. आता कोच आपले manoj lokhande अं, अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात त्यांना. आणि बघितलं तर आता मुलं पण सर्व वाढत चालले त्यांचं. आणि खेळामध्ये बोलला तर अं, व्यवस्थित पूर्ण स सांगतात त्यांना कसं खेळायचं, काय चुका त्यांच्या पूर्ण निदर्शनास आणतात, त्याच्याबद्दल व्यवस्थित करतात. आणि आपला ग्राउंड बोलला तर आपल्या रामशेठ ठाकूर साहेबांनी व्यवस्थित केलेलं आहे आणि त्यांना सांभाळतात पण लोखंड लोखंडे साहेब सर चांगल्या पद्धतीने. व अशा प्रकारे होतील, अजून पोरं सुधारतील आणि यापुढे पुढे पण जातील. सर आहेत ना, एकदम ग्राउंड व्यवस्थित सांभाळतात आणि त्यानुसार पण को मुलांना कोच देऊन ग्राउंड सांभाळतात ना, ही चांगली त्यांची गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे ते करतात आणि एकतरी मुलगा याच्यामधून पुढे जाईल त्यांची पण अपेक्षा आणि आपले रामशेठ साहेब सरांची पण अपेक्षा ती होईल पूर्ण.
तर अजून एक पालक आहेत, त्यांचा मुलगा बॅटिंग करतोय, छान तो त्याचा रिझल्ट देतोय. तर ग्राउंडबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
ग्राउंड खूप चांगलं आहे. सर पण खूप मेहनत घेत आहेत, ग्राउंडवरती पण मेहनत घेत आहेत. ग्राउंड चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवत आहेत, प्लस पोरांवरती पण खूप मेहनत घेत आहेत सर. त्यांची मेहनत आम्हाला दिसते. खूप छान, खूप छान काम करत आहेत सर. हे जे मेहनत अ, दिसते तुम्हाला सरांची, त्याच्यामध्ये खूप मोठं पाठबळ आहे रामशेठ ठाकूर सरांचं. त्यांनी पण खूप सपोर्ट केला आहे सरांना आणि त्यांच्या त्यांच्याच सपोर्टमुळे एवढं सगळं उभं राहिलं आहे आणि हे सगळं आपण पाहतोय की किती छान प्रकारे चाललं आहे.
रनिंग मध्ये पळायला पाहिजे ना फास्ट थोडासा. तुझ्या बाकी बॅटिंग किती छान करत होतास. Very good defence, very good defence. Sidely out आहे, आउट दिला. Side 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 side. जयती आलेला आहे बॅटिंगला. साईड नाही, अजून साईड नाही आहे. हां, छान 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 छान.
कुठं राहिलायस तू?
खाडीला.
हां, तुला काय वाटतं ग्राउंडबद्दल आणि आजच्या पहिल्याबद्दल?
ग्राउंड खूप चांगला आहे आणि आमच्यासारखे गावातल्या लोकांना इथं खेळायला भेटते, ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आणि
काहीच तर आम्हाला हे सगळं म्हणजे अवेलेबल करून दिलं तर त्या रामशेठ साहेबांनी.
कोणी? अच्छा.
खूप चांगलं आहेत आणि माझ्यात खूप इम्प्रूव्हमेंट झालं अकॅडमीला आल्यापासून.
ये हमारे ग्राउंड के होल एंड सोल है. ये दिखने में दिखते सिंपल, पण मेहनती आदमी है. तो माली लोग मेहनत करते हैं उन और मेहनत करके बच्चे लोग को अच्छे प्लेटफॉर्म की विकेट मिलती है और उसकी उम्मीद है कि यह ग्राउंड से आ, बहुत कुछ बच्चे लोग आगे चले जाए. अकॅडमीबद्दल तुमचं मत काय आहे?
अकॅडमी खूप छान आहे आणि मुलांचं इथं प्रोग्रेस दिसतोय खूप. अ, रामशेठ ठाकूरांनी इथे स्पोर्ट्ससाठी, अकॅडमीसाठी खूप काही केलेलं आहे आणि खूप मेहनत, manoj lokhande सर पण खूप मेहनत करत आहेत इथे मुलांसाठी. मुलांचं अ, खूप भवितव्य इथे अ, भविष्याच्या बद्दल अ, ते लोक करत आहेत. म- manoj lokhande सर जे आजकाल मुलांसाठी मेहनत करत आहेत या अ, अकॅडमीमध्ये, त्याच्यावर रामशेठ ठाकूर साहेबांचं खूप मोठं हात आहे आणि अकॅडमी खूप सुंदर बनवलेली आहे इथं. अ, आणि मु- बघतायत मुलं कशी आता मॅचेस चालू आहेत तिथे, चांगल्या पद्धतीने खेळत आहेत, घडत आहेत इथे.
आणि
रामशेठ ठाकूर साहेबांचा उद्देश असा आहे की आपल्या आजूबाजूला जेवढी गावं आहेत त्यातली जी मुलं जी इथं घडत घडत आहेत त्यांना त्यांना पुढे जाण्यासाठी खूप मोठी संधी मिळावी म्हणून ही सर्व अ, अकॅडमीमध्ये साहेब खूप मेहनत करत आहेत.
रुद्र रुद्र गेला बॅटिंगला, नावाखाडीचा आहे. अकॅडमीबद्दल काय वाटतं? तू काय ऐकलंस अकॅडमीबद्दल?
सर, अकॅडमी चांगली आहे, ग्राउंड पण चांगलं आहे आणि कोचेस पण चांगलेच आहेत.
आता सेकंड इनिंग चालू आहे. चेअरअप करायचं, चेअरअप. अंपर चेअरअप करते पियुष. मित्रांनो, हे जे ग्राउंड दिसतंय हे ग्राउंडमध्ये ही आमची अकॅडमी चालते आहे, शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमी. आजूबाजूच्या सेक्टरमधली मुलं आणि आजूबाजूच्या गावातली मुलं आपल्या ग्राउंडवरती खेळायला येतात आहे. आम्हालाही कोचेसला आनंद वाटतो त्यांना पुढे घेऊन जाण्यामध्ये. आणि हे जे ग्राउंड आहे, हे जे कर्ते धरते जे आहेत ते म्हणजे रामशेठ ठाकूर सर, हे जे ह्या ग्राउंडचे कर्ते धरते आहेत. माझी फक्त इथं मेहनत आहे. माझं स्वप्न आहे की त्यांच्या आशीर्वादाने मला हे ग्राउंड खूप मोठ्या लेवलला घेऊन जायचं आहे. ऑलरेडी मी हे ग्राउंड सात समुद्रापलीकडे घेऊन गेलेलो आहे. साऊथ आफ्रिका, इंग्लंड अशा ठिकाणी आपल्याकडे I P एलच्या प्रॅक्टिस झालेल्या आहेत, आपल्याकडे रणजीच्या प्रॅक्टिस झालेल्या आहेत. आणि जास्तीत जास्त खेळावे मुलं आणि आपल्याकडून देशासाठी पुढे जावे हे माझं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न माझं काकांच्या आशीर्वादानेच पूर्ण होणार आहे. आणि ग्राउंडला खूप पुढे अजून सज्ज करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.